आलोय जवळ आपण. मारुतीचं मंदिर आहे खरकटणे. मला आता दोनशे मीटरवर राहिले खरकटणे मंदिर. मलिकपेठ पाशी आहे. मलिकपेठपासून रेल्वे ब्रिज जो लागतोय ना, तिथून आत यावं लागतंय. तिथून रेल्वे ब्रिजपासून एक दोन दोन किलोमीटर असेल अंदाज.
चाललंय वाडीला.
असणार चालू काय पाऊस चालू आहे. हे आलं बघा मंदिर. समोर मंदिर आहे. जी गाडी आहे ना तिथं मंदिर आहे. बघा हे मंदिर आहे, बघू शकताय. असं आलं ना मस्त वातावरण आहे इथं फ्रेश. असं इथं आलं की एकदम प्रसन्न वाटतं. आणि पावणारा मारुती आहे हा. मनापासून भक्ती केली की पावतो. विठ्ठल रुक्मिणीची दगडात कोरलेली मूर्ती आहे. इथं गणपती आहे.
देवीची मूर्ती आहे. आणि इथं समोर मारुती खरकटण्याचा प्रसन्न होतो हा. बघितले की आपल्याला हे प्रसन्न वाटावं असे मूर्ती आहे. बघा कशी मूर्ती आहे, इकडून दाखवतो तुम्हाला. हो का, बघितले. अनेक जण प्रत्येक शनिवारी लोक दर्शन घेण्यासाठी येतात. मलिकपेठ जवळ आहे खरकटणं, येऊ शकताय तुम्ही पण दर्शन घ्यायला. बघा खालून कसं मंदिर दिसतंय असं मस्तपैकी. झाडं पिढं कशी लावलेत बघा, मस्त असं वातावरण आहे. तुम्हाला इथं आलं की एक नंबर प्रसन्नच वाटणार. तुम्ही कधी पण या, भेट घ्या. प्रसन्न झाडं पिढं मस्त वातावरण आहे. य एकदा दर्शन घ्यावं येऊन. प्रत्येक शनिवारी शाबू कोण केळी प्रसाद म्हणून देतात. हम्म. ज्यांचा शनिवारी उपवास असतो या शाबू खायला या सगळेजण इथं.